तुम्ही काय लाईव्ह का काय? नमस्ते मित्रमंडळी, सर्वांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. वर्षाचा आपल्या मराठी मराठी सण म्हणजे आपला खूप मोठा आहे, तो असतो दिवाळी. दिवाळीच्या सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. प्रत्येकाची खरेदी झाली असेल दिवाळीची. कोणाकोणाची खरेदी झाली आणि कोण कोण कुठून कुठून आहात मित्रांनो, ते पण नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. बऱ्याच दिवसातून मी लाईव्हला आलो आहे. दिवसातून म्हणण्यापेक्षा जवळजवळ एक वर्ष झालं असेल. एक वर्षभरापूर्वी मी लाईव्हला आलतो, त्यानंतर लाईव्हला येणं काही जमलंच नाही. व्हिडिओ बघताय ना मित्रांनो, व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात? शॉर्ट व्हिडिओ बघताय तुम्ही, लॉंग पण बघताय. मित्रांनो, तुम्ही बघितलेच की आपली एक शॉर्ट फिल्म आपण चिकाटी नावाची शॉर्ट फिल्म केलेली होती. तिला जवळजवळ आज 5 ते 5.5 लाख लोकांनी ती शॉर्ट फिल्म बघितली आहे, व्ह्यूज केली आहे. खूप छान वाटतं. एवढा सपोर्ट तुम्ही मला केलात. आज तुमच्या सपोर्टमुळे, तुमच्या सहकार्यामुळे आज मित्रांनो, आज माझ्या जवळजवळ 3 लाख, 3 3.5 लाखापर्यंत सबस्क्रायबर देखील पूर्ण झालेले आहेत. तर RX 100, नमस्ते नमस्ते दादा. गणेश भोसले, दुबई. क्या बात कर रहे दादा, दुबई! गणेश भोसले, तुम्ही दुबईमध्ये असता का काय? सांगा राव आम्हाला. दुबईमधनं बघताय म्हणल्यावर आम्हाला खूप छान वाटतंय, कारण आम्ही सोलापूर जिल्हा, महाराष्ट्र, कोंडीगाव इथून आम्ही आहे. हे मागं दिसतं ते माझं किराणा दुकान आहे आणि शेती प्लस किराणा दुकान व्यवसाय आपला आहे. बघतोय आपण. गणेश भोसले, स्वागत आहे तुमचं. लाईट लावून दुबईला तू काय फोटो बिटू टाका लागला, हवा करायला लागला भावा. चांगला तब्येत बिब्येत जाम झाला दुबईला गेल्यापासून बरं का नाही तुझे. लाईट लावून, चहा खाऊन. गण्या.
हो.
कुठं तू ये नाही, काय नाही लागा काय?
दिवाळीचा फोन.
घ्या घ्या.
दिवाळी बरं काय?
ओ दुबईवाले.
हो, दिवाळी आहे.
गण्या, कुठं आहे रे? तर मित्रांनो, अजून काय म्हणताय, काय चाललं आहे? कुस्ती खेळायची आज. ये ये, कुस्ती खेळू ये.
कार मित्रमंडळी, तुमच्याकडची दिवाळी सुरू झाली का? धनत्रयोदशी झाली, गायगुराची बारस झाली. आज काय हो सर?
पन्नास पन्नास दे.
आज काय नाही.
बाळा,
बाळा.
हे बाळा.
मग चिल्लर घ्यायची आहे ना आता.
पन्नास पन्नास घ्या.
नाही ना, 500.
500 नाही.
500 म्हणला ना.
नाही रे, नाही आणलाय. दादा द्या की, दादा द्या वीस.
ए, 23 तारीख, 23 तारखेला कुंडी गावामध्ये कुस्ती आहे. त्या गणेश भोसले पैलवान तयार व्हावा लागलेला आहे कुंडी गावचा. बोला मित्रमंडळी, काय म्हणता अजून? कुठून आहात, कुठलं तुमच्या जिल्ह्याचं नाव सांगा मित्रांनो. जिल्हा असेल, तालुका असेल, गाव असेल. आमच्या जिल्ह्याचं नाव बघा, आमचं सोलापूर जिल्हा आहे आणि सोलापूर जिल्ह्यापासून साधारण 10 किलोमीटर अंतरावरती आमचं कोंडी गाव आहे. कोंडी गावचा मी रहिवासी आहे. ते आपलं थोडीफार शेती आहे आणि किराणा दुकान आहे. ते बघत बघत आपण तुमचं थोडं एंटरटेनमेंट करण्याचं आपण थोडं काम करतो. तर तुम्ही त्याला प्रतिसादही भरपूर दिला, खूप दिला आहे. असंच प्रेम आणि प्रतिसाद असंच कायम राहू द्या मित्रांनो. खूप छान. भावा, दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा. हॅपी दिवाळी, हॅपी दिवाळी भावा. तुला पण खूप खूप साऱ्या शुभेच्छा. तुझ्या इच्छा पूर्ण होऊ दे. मित्रांनो, नक्की बघा. आज देखील एक व्हिडिओ सकाळी मी यूट्यूबला सोडलेला आहे आणि आपली शॉर्ट फिल्म तुम्ही नसतील बघितलं तर नक्की बघा. चिकाटी नावाची आपल्या चॅनलवरती जावा. Sanjay Bhosale Vlog हे चॅनल आपलं आहे नाव. तिथे जावा आणि शॉर्ट फिल्म बघा, शॉर्ट व्हिडिओ बघा. आवडला असेल तर नक्की लाईक आणि सबस्क्राईब पण करा. सबस्क्राईब करायला विसरू नका भावांनो. सिल्वर प्ले बटन देखील आपल्याला आलेलं आहे. खूप खूप भारी वाटतं मित्रांनो, कारण इथवर येणं, यूट्यूबवरचा प्रवास काही सोपा नसतो. हा माझा खूप मोठा अनुभव आहे. एक सबस्क्रायबर मिळणंसुद्धा कठीण असतं, परंतु आज इथंपर्यंत तुम्ही मला पाठवले, खूप भारी वाटतं. सूरजला, सुरतला का सूरजला? हे सुरत म्हण गण्या, सुरत, सूरज नाही. गण्या हो. तर बोला भावांनो, अजून काय म्हणता? कुठून कुठून आहात? व्हिडिओ आवडतेत का? येस ऑर नो नक्की सांगा मला. जाऊ जाऊ, तू कुठे फिरायला म्हणतो तिथे जाऊ. सुट्टी काढ, 2-4 दिवस आहे का सुट्टी? दिवाळी झाल्यावर जाऊ.
फोन पे पर 40 रुपए मिले.
तुम्हाला कॉल करतो.
बोला मित्रांनो, काय म्हणता अजून? दिवाळीच्या खरंच ह्या वर्षीची दिवाळी खरंच मित्रांनो दुःखदायक आहे. खरंच दिवाळीसारखं वाटत नाही सण, कारण का तेवढं दुःखच माझ्या शेतकऱ्याच्या माथ्यावरती पडलेलं आहे. माझ्या शेतकऱ्याचं होतं नव्हतं ते पीक सर्व काही वाहून गेले. वाहून म्हणण्यापेक्षा माती सहित वाहून गेले. शेतच कुठं होतं काय हे सुद्धा अक्षरशः अशी परिस्थिती आली आहे. त्यामुळे दिवाळी यंदाची साधारणच असणार आहे. दिवाळीसारखी दिवाळी होणारच नाही. बघूया, गव्हर्नमेंट मदत करतो म्हणलं आहे, काय कुठवर मदत मिळते करते ते पण चालू आहे. परंतु काहीतरी मिळलं पाहिजे, शेतकऱ्यांना आधार म्हणून काहीतरी दिलं पाहिजे, ही पण गोष्ट तेवढीच मोलाची आहे. कधी पण तू सांगशील तेव्हा पण.